विधानसभांच्या जागांवरून महायुतीत संघर्ष. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. राज्यात सत्तेत एकत्र असलेल्या महायुतीत आता विधानसभेच्या जागांवरून उघडपणे संघर्ष सुरू आहे. तिन्ही बाजूंनी संघर्षाची तयारी सुरू आहे. लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर विधानसभा जागा लढवण्याच्या संघर्षाच्या निकषात भाजप आता बदल घडवण्याच्या मानसिकतेत आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सत्तेत सोबत घेताना त्यांचं भविष्यात राजकीय नुकसान होणार नाही याची हमी भाजपने दोघांनाही दिली. परंतु त्या भाजपच्या हमीचीच आता विश्वासार्हता अडचणीत आली आहे. शिवसेनेचे परंपरागत मतदारसंघ शिवसेनाच लढवेल आणि राष्ट्रवादीचे परंपरागत मतदारसंघ राष्ट्रवादीच लढवेल असा विधानसभेच्या जागांच्या बाबतीत राजकीय पटलावर महायुतीचा निकष निश्चित होता. परंतु लोकसभेच्या निवडणुकीत कोकणात महायुतीला मिळालेलं मताधिक्य हे भाजपचं आहे असा दावा करून भाजप आता राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या परंपरागत मतदारसंघांवर विधानसभेसाठी दावा करत आहे. भाजपच्या या बदललेल्या भूमिकेमुळे महायुतीत आता उघडपणे संघर्ष होईल असं चित्र स्पष्ट होत आहे. महायुतीमध्ये भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या तीन पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये विधानसभेचा मतदारसंघ पदरात पाडून घेण्याची मोठी स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आता महायुतीतच प्रचंड वादळ होईल, उघडपणे संघर्ष होईल असे स्पष्ट संकेत मिळत आहेत. विधानसभेचा मतदारसंघ परंपरागत जो पक्ष लढवत आला त्याच पक्षाकडे तो विधानसभा मतदारसंघ राहील असा लोकसभेच्या निवडणुकीआधीपर्यंत राजकीय निकष पाळला जात होता. परंतु लोकसभेच्या काही मतदारसंघात महायुतीला मताधिक्य मिळालं. त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराला अजित पवार यांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे यांनी मतं मिळवून दिली. त्यामुळे लोकसभेच्या काही विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपला चांगलं लीड मिळालं. त्या विधानसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी शिवसेनेने किंवा राष्ट्रवादीने विधानसभा लढवलेली असली तरी लोकसभेत मिळालेल्या मताधिक्यामुळे भाजप आता शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या परंपरागत विधानसभा मतदारसंघांवर लोकसभेतील मतदानाच्या आकडेवारीचा संदर्भ देऊन दावेदारी करत आहे. भाजपच्या लोकसभेतील उमेदवाराला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या परंपरागत विधानसभा मतदारसंघात लीड मिळालं असलं तरी ते लीड एकट्या भाजपचं नाही. त्यासाठी शिंदेंची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि राज ठाकरे यांची मनसे यांनी कंबर कसली होती. परंतु खासदार जिंकून आल्यानंतर भाजपचे पदाधिकारी ज्या विधानसभा मतदारसंघात लीड मिळाला आहे त्या विधानसभा मतदारसंघांवर भाजप आता दावेदारी करत आहे. भाजप परंपरागत मतदारसंघांचा निकष बदलून जर लोकसभेतील आकडेवारीचा संदर्भ देऊन शिंदे आणि पवारांच्या परंपरागत जागांवर दावेदारी सांगण्याची भूमिका घेऊ लागले तर मात्र पुढच्या दहा दिवसात संपूर्ण राज्यातलं वातावरण ढवळून निघणार आहे.
लोकसभेच्या निवडणुकीत भाजपने शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या उमेदवार निवडीच्या निर्णय प्रक्रियेत अमर्याद हस्तक्षेप केला. त्याचे परिणाम म्हणून निसटता पराभव भाजपला पाहावा लागला. यात राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत परंपरागत मतदारसंघ आपल्याकडून जाऊ नये म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक आहेत. विधानसभेच्या मतदारसंघासाठी आता भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात संघर्ष होणं अटळ आहे. भाजपच्या या राजकीय खेळीबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.